मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करूया. महागाई भत्ता डीए 55% या संदर्भात आपण स्पष्टीकरण करणार आहोत. केंद्र सरकार प्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना 55% दराने वाढीव महागाई भत्ता 2% महागाई भत्ता वाढ लागू. या संदर्भामध्ये केंद्र सरकार प्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 55% दराने वाढीव 2% महागाई भत्ता वाढ कधी लागू होणार जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे महागाई भत्ता संदर्भात सविस्तर माहिती. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. सदर केंद्र सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे राज्यातील कर्मचारी व पेन्शनधारकांना कधी मिळणार असा प्रश्न आज राज्य कर्मचाऱ्यांकडून येत आहे. याबाबतची सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे पाहूयात. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 पासून वाढीव 2% लागू केल्याने यामुळे केंद्रीय कर्मचारी व पेन्शनधारकांना एकूण महागाई भत्ता डीए 55% इतका झाला आहे. एप्रिल महिन्याच्या वेतनासोबत डीए आणि डीए फरकाची रक्कम अदा करण्यात येणार आहे आणि अदा होणार आहे. केंद्र सरकारने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार केंद्रीय कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे एप्रिल पेड इन मे महिन्याच्या वेतन व पेन्शन देयकासोबत वाढीव 2% डीए फरकासह जानेवारी ते मार्च महिन्यातील डीए फरक सुद्धा अदा करण्यात येणार आहे. आता प्रश्न निर्माण होतो, राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा लाभ कधी मिळणार? असे अनेक प्रश्न माझ्याकडे आले. त्या दृष्टिकोनातून मी स्पष्टीकरण करतो. केंद्र सरकारने डीए वाढी लागू केल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सदर डीए वाढ विलंबाने मिळते आणि विलंब होऊ लागला आहे आणि विलंबाने मिळतेच. म्हणजे केंद्र सरकारने डीए वाढवल्यानंतर साधारणतः 6 महिन्यानंतर डीए वाढ होते राज्याची. दरवर्षीचा विचार केला तर राज्य कर्मचाऱ्यांचा जानेवारी महिन्यातील केंद्र सरकारप्रमाणे डीए हा माहे सप्टेंबर महिन्याच्या वेतनासोबत फरकासह लागू केली जाते दरवर्षी. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% डीए लाभ करिता आणखी 4 महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. निश्चित सरकारचे धोरण आहे आणि कर्मचाऱ्यांना लवकर डीए न देणे. सदर डीए वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांना एकूण डीए हा केंद्र सरकारप्रमाणे 55% प्राप्त होईल आणि त्याची घोषणा ही सप्टेंबर महिन्यात होईल आणि सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर महिन्यामध्ये हा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता डीए फरकासह सप्टेंबरच्या पगाराबरोबर मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.